नमस्कार मंडळी, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता मलपे वड्यामध्ये आलोय मुद्दाम होऊन, कारण या ठिकाणी बऱ्याच जणांचे मला कॉल आले की या ठिकाणी पाणी साठलेलं आहे. आता आपण पाहू शकताय कशा पद्धतीनं लोकांची या ठिकाणी त्रेधा तिरपटी उठते. अक्षरशः काही जणांच्या दुचाकी बंद पडल्यात या पाण्यामुळं. काही जणांनी मागच्या वेळेस मलपे वड्याची मी बातमी लावली होती या रस्त्याची, तेव्हा काही जणांनी सांगितलं की चांगलं काम व्हायला लागलं आहे रस्त्याचं, कशाला या संदर्भामध्ये ही करताय, आवाज उठवताय वगैरे वगैरे वगैरे. त्यांची त्यांची त्यांनी स्वतःची बुद्धी चालवून पांढरपेशी काय असतील लोक, त्यांचे मी प्रतिक्रिया बघितल्या माझ्या पोस्टवर मागच्या वेळेस. तर त्यांनाही मला दाखवायचं आहे की आता जर रस्त्याचं काम चालू आहे, चांगला रस्ता होणार आहे, ठीक आहे, पण आता सध्या जी पंढरपूरकरांची तारांबळ उडते याला जबाबदार कोण आहे? कशा पद्धतीनं पंढरपुरातील महिला भगिनी या ठिकाणी अडकून पडतात, काही जणांच्या गाड्या बंद पडतात. अशा वेळी या महिला भगिनींनी किंवा वयोवृद्ध नागरिकांनी काय करायचं? अक्षरशः या ठिकाणी माझीसुद्धा गाडी, स्वतःची गाडी बंद पडली होती. मी नंतर मुलाला बोलवलं माझ्या, पण प्रत्येकजण या ठिकाणी हातबल झालेला आपल्याला दिसून येत आहे. कशा पद्धतीनं बघा ही वाहतुकीची कोंडी पण झालेली आहे आणि नागरिकांची कशा पद्धतीनं हाल होत आहेत. मागची बातमी मी जेव्हा लावली होती पंढरपूर लाईव्हला, तेव्हा जर प्रशासनाने याची दखल घेतली असती तर कदाचित आता या ठिकाणी जी वाहतूक कोंडी झालेली आहे किंवा ही पाणी साठलेलं आहे याच्यामधून पंढरपूरकरांना काहीतरी दिलासा मिळाला असता. माझी पुन्हा एकदा विनंती आहे पंढरपूरच्या प्रशासनाला आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि राजकीय नेत्यांना की तुम्ही स्वतः या ठिकाणी येऊन कशा पद्धतीनं पंढरपूरकरांना त्रास होतोय हे बघा. अनेकांच्या गाड्या या ठिकाणी बंद पडल्या, टू व्हीलर पाणी साठलेल्या गाड्या, त्या साठलेल्या पाण्यातून गाडी घालताना नेमकं इसबावीमध्ये राहणारे लोक, वाखरीमध्ये राहणारे लोक, भंडीशेगावमध्ये राहणारे लोक, गादेगावमध्ये किंवा उपरीमध्ये किंवा या भागातली जी काय ग्रामस्थ आहेत त्यांना जाण्यासाठी हा एकमेव पर्याय आहे, हा मार्ग आहे. या सर्वसामान्य नागरिकांनी नेमकं काय करायचं, कुठून जायचं, पर्यायी मार्ग, कुठलाही मार्ग या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी लोकांचे हाल होत आहेत बघा आपण.
आता रात्रीचे 10 वाजून गेले, लोकांचे अतिशय या ठिकाणी हाल होत आहेत. ही स्थानिक आमदार समाधानदादा आवताडे यांना पण माझी विनंती आहे की आपण याबद्दल अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी येऊन पाहणी करावी आणि बघावं कशा पद्धतीनं नागरिकांचे हाल होत आहेत ते. ज्या लोकांच्या गाड्या या ठिकाणी बंद पडल्यात या लोकांनी नेमकं काय करायचं? रात्रीची वेळ आहे, कुठलीही प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी नाही आणि या ठिकाणची लाईट सुद्धा गेलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय अंधाराचं साम्राज्य आहे या ठिकाणी. जर या ठिकाणी एखादी महिला भगिनी अडकून पडली किंवा काही विपरीत घटना घडली तर याला जबाबदार कोण, हा पंढरपूर लाईव्हचा सवाल आहे. या व्यतिरिक्त अजून काय बोलावं हा पण प्रश्न आहे. जी लोक म्हणतात की या मार्गाचं काम होईपर्यंत थांबा, थोडी वाट बघा, चांगलं काम व्हायला लागलंय, केंद्र शासनाचा रस्ता आहे, या लोकांना माझा प्रश्न आहे, आता अशा परिस्थितीमध्ये पंढरपूरकरांनी नेमकं काय करावं? पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.